हॅलो फ्रेंड्स, मी सुवर्णा, Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये बाहीची लांबी तर काढता येते, परंतु रुंदी ही काढता येत नाही. तर रुंदी कशा पद्धतीने काढायची हे आपल्याला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला आधी मी हा डबल फोल्ड असा पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला आधी 3 इंचाची बाही तयार करून घ्यायची आहे. बाहीची रुंदी कशी काढायची आहे, बाहीला कॅप हाईट किती घ्यायची आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायचं आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपल्याला आधी 3 इंचाच्या बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी हा डबल फोल्ड पेपर घेतला, बंद बाजू ही माझ्याकडे आहे. नंतर मी इथं अर्ध्या इंचावर सरळ अशा पद्धतीने स्ट्रेट लाईन ओढून घेतलेली आहे. जर तुम्हाला इथं अर्धा इंच किंवा पाव इंच इतकं मार्जिन लागत असेल तर तुम्ही इथं पाव इंच इतकं घ्यायचं आहे. मला अर्धा इंच लागतं, त्याच्यासाठी मी इथं अर्धा इंच इतकं घेतलेलं आहे. नंतर आपली 3 इंचाची बाही आहे, तर त्याच्यासाठी इथं आपण मी शिलाई मार्जिन ऍड करून घेतलं आणि वरच्या बाजूला आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. त्याच्यासाठी वरती आपल्याला 3.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 2 खुणा करून घेतल्यानंतर बाहीची लांबी तर आपण कन्फर्म केली, परंतु रुंदी कशी काढायची आहे तर त्याच्यासाठी मी हे तयार ब्लाऊज घेतलेला आहे. तर ब्लाऊजचा आपल्याला जिथं जॉईंट झालेलं शोल्डर आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने बरोबर असं मोजून मुंड्याचा घेर मोजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी मुंड्याचा घेर मोजून घेतलेला आहे. मुंड्याचा घेर कोणत्या पद्धतीने मोजायचा आहे आणि ब्लाऊजची रुंदी ही कशा पद्धतीने टाकायची आहे ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायचं आहे. तर इथं ही मुंड्याचा हा गोल राऊंड आलेला आहे 7.75 इंच. तर आपल्याला इथं 7.75 इंच कशा पद्धतीने घ्यायचं आहे, आपण जर तिथं राऊंड केला तर इथं राऊंड घ्यायचा आहे की स्ट्रेट घ्यायचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर मी इथं 7.75 इंचावर खून करून घेतली आणि त्याच्या पुढे आपल्याला 1 इंच ऍड करून घ्यायचं आहे.
आपण इथं गोल राऊंड मोजून घेतलेला आहे. तो राऊंड आपण इथं अशा पद्धतीने जर मोजला तर तो असा कमी येणार आहे आणि जर स्ट्रेट मोजला तर ते अंतर वाढतं आपलं. त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेट मोजून घ्यायचं आहे आणि पुढे 1 इंच इतकं ऍड करून घ्यायचं आहे आणि ती बाहीची रुंदी आपल्याला काढून घ्यायची आहे. 30 इंच साईजचा ब्लाऊज आहे तर मी त्याची 3 इंचाची बाही ही तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर कॅप हाईट किती घ्यायची आहे तर कॅप हाईट ही बाहीच्या लांबीनुसार वाढत असते. तर बाहीची लांबी आहे 3 इंच, म्हणजेच आपण इथं अर्धा इंच इथं अर्धा इंच ऍड करून घेतलेला आहे, म्हणजे 4 इंचाची झालेली आहे. तर आपण ती 3 इंचाची न पकडता आपल्याला 4 इंचाची पकडायची आहे आणि त्यानुसारच आपल्याला कॅप हाईट ही मोजून घ्यायची आहे. तर कॅप हाईट जर आपल्या ब्लाऊजला जास्त चुन्या पडत असतील, इथं जर जास्त चुन्या पडत असतील किंवा अशा पद्धतीने असा घोळ येत असेल तर आपल्याला कॅप हाईट ही वाढवून घ्यायची आहे. तर आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे 2.25 इंच आणि पुढे आपल्याला इथं 1.5 इंचापर्यंत स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी कॅप हाईट मोजून घेतलेली आहे. नंतर आपल्याला इथं 1 इंचावर आणि 1.5 इंचावर अशा पद्धतीने 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि इथून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. बाहीचा शेप देत असताना आपल्याला आधी बॅक साईडच्या म्हणजे मागच्या साईडचा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी डॉट डॉट करून बाहीचा आधी शेप देऊन घेतलेला आहे. नंतर आपल्याला बाहीचा शेप दिल्यानंतर मागचा आणि पुढचा दोघांच्या मध्ये किती अंतर यायला पाहिजे हे आपल्याला प्रत्येक बाहीची कोणत्याही बाहीची कटिंग करत असताना आपल्याला इथं 0.75 इंच इतकं अंतर हे लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. मध्ये आपल्याला 0.75 इंच इतकं अंतर यायला पाहिजे. नंतर इथून मी बॅक साईडचा शेप दिल्यानंतर आपल्याला इथून जिथं मी 1 इंचाचं पॉइंट दिलेला आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने जिथं आपण 0.75 इंच इतकं अंतर मोजून घेतलेलं आहे अशा पद्धतीने आपल्याला बॅक साईडचा आणि फ्रंट साईडचा दोघंही बाहीचे शेप देऊन घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 5.5 इंच. त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी 3 इंचाच्या बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला याची कटिंग करून अशा पद्धतीने मी 3 इंचाच्या बाहीची कटिंग करून घेतली आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं ही खूण करून घेतलेली आहे. मध्ये सेंटरला आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर बाहीला अजिबात चुन्या येणार नाही किंवा घोळ वगैरे होणार नाही. तर आपल्याला नंतर ह्याच मापाची 5 इंचाच्या बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी आधी अर्ध्या इंचावर एक खूण करून घेते आणि तिथं आपल्याला स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ही आपलं शिलाई मार्जिन आहे आणि वरती आपल्याला शिलाई मार्जिन ऍड करून घ्यायचं आहे, ते मी आधीच करून घेतलेलं आहे. तर हे वरती अंतर आलेलं आहे 5.5 इंच, हे 5.5 इंच आणि हे अर्धा इंच. अशा पद्धतीने
बाही ही आपल्याला मोजून बघायची आहे. आपण जे अंतर मोजून घेतलेलं आहे ते 7.75 इंच हे बरोबर जिथं आपण 1.5 इंच शिलाई मार्जिनचा पॉईंट दिलेला आहे तिथंपर्यंत बरोबर येत आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिनचं अंतर हे बरोबर उरलेलं आहे. तर अशा पद्धतीने परफेक्ट बाही आपली कटिंग झालेली आहे. नंतर आपल्याला 6 इंचाच्या बाहीची कटिंग करायची आहे.
तर आपल्याला ही 6 इंचाची बाही कटिंग करत असताना 6 इंच इतकंच पकडायचं आहे. जरी आपण ती 5 इंचाची करत असणार तरीही आपलं वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच इतकं अंतर हे आपण वाढवलेलं आहे. त्याच्यासाठी आपण बाहीची कटिंग करत असताना 6 इंचाची असंच पकडायचं आहे. तर मी ही ओपन बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. तर आपण ह्या साईजचं माप घ्यायचं आहे. तर हे माप आलेलं आहे 7.75 इंच. तरी इथं आपल्याला 7.75 इंच, आपण तिथं जरी गोल मोजलेलं अंतर असेल तरी इथं आपल्याला स्ट्रेट अंतर मोजून घ्यायचं आहे 7.75 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1 इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी बाहीची रुंदी ही काढून घेतलेली आहे. तर 6 इंचासाठी आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर आपण 3 इंचाच्या बाहीसाठी घेतलेली ही 2 इंच 2.25 इंचाची आहे. आपल्याला इथं 6 इंचासाठी ही 3 इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे. जर आपली 7, 8, 9, 10 पर्यंत वाढत असेल तर आपण 3.25, 3.5. जर तुमच्या ब्लाऊजला इतकी कॅप हाईट घेतल्यानंतर ही चुन्या वगैरे पडत असतील तर आपण ती जास्तीत जास्त 4 पर्यंत कॅप हाईट घेऊन घ्यायची आहे. जर तुमची 10 इंचाची किंवा 11 इंचा लांबीची बाही असेल तर तुम्ही 4 इंच इतकी कॅप हाईट घेऊ शकता. तर आपल्याला इथं 3 इंचाची कॅप हाईट घ्यायची आहे.
इथं पुढे आपल्याला 1.5 इंचावर खूण करून घ्यायची आहे. परत इथं आपल्याला 1 इंच आणि 1.5 इंचावर 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि इथून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. जसं आपण इथं बाहीचा शेप दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथंही त्याच पद्धतीने बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. परंतु आपल्याला हे अंतर घ्यायचं आहे, हे 0.75 इंच इतकंच येणार आहे. आणि नंतर 1 इंचापासून अशा पद्धतीने आपण जिथं खूण करून घेतलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला बाहीची ही रुंदी काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. ते नंतर आपल्याला इथं दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर आहे 5.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर बाहीची रुंदी ही काढता येत नसेल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बाहीची रुंदी काढू शकता. 0.25 इंच हे थोडंफार कमी जास्त झालं तर काहीही हरकत नाही, परंतु आपल्याला बाहीची रुंदी काढायची ही अगदी सोपी अशी पद्धत आहे. इथं मी तुम्हाला दाखवण्यासाठी खूण करून घेत आहे. ते 7.75 इंच आपण बाहीची ही रुंदी घेतलेली आहे तर ती अशा पद्धतीने मोजून घ्यायची आहे. इथं परफेक्ट जिथं आपण बाहीची 1.5 इंचावर खूण केलेली आहे तिथं ते बरोबर 7.75 इंच येत आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन हे बरोबर येत आहे. फक्त आपला हा पॉइंट इतका 1 पॉइंट इतका कोना उरलेला आहे. तर अशा पद्धतीने मी 3 इंचाची आणि 5 इंचाच्या बाहीची कटिंग ही तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा आणि अशा पद्धतीने बाहीची कटिंग एकदा नक्की करून ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.